हॅलो, हा का बहीण? काय नाही काय नाही, बटे गौ ट्रेन मा भेटेल छे. हा हा सीट व्यवस्थित भेटेल छे ना. हा हाव हाव चालेल चालेल, हाव हाव अशी का? हा चालेल ना. मग मग काही नाही भेटेल नव्हती बाय, भेटी काही बरं आहे ना.
म्हातारे बे काय आवाज शे कांजो.
काय म्हणा ना भाऊ?
आवाज आजी जरा हळूहळू आवाज करना. हा आम्ही बसेल शे ताटी ट्रेन मा, तू अख्खी ट्रेन उचली दरने लाई बसा नका नाही आम्ही.
हा बाई ठेव तर. हाऊ कुत्रा एक डोकं लाय ना पाच मिनिटाला फिरीस हं? काही ना भेटेल बी नव्हतं कोणी.
ओ बा म्हातारे काय आता सुटोय कांजो बो.
काय रे झाडा डोल बटाटा खोल. हा नपची सुरत ना काय वाचा वाचा करायला तारे म्हातारा माणूस पैसन.
ओ आजी जरासं तोंड सांभाळे बोला ना, मनातून ते बोलतस मनातून ते बोलतस. हा मी थोडं काय वाईट बोललो तुमले, तुमले एवढं सांगेल तू की जरा हळू बोला. हा आम्ही इकडे चार लोक बसेल शेतस, आमले त्रास होत जास्त आहे बोलतस तर. हा तुमले काय समजस नाही का? आणि आपलं घर थोडी नाही, तुम्ही कथा बी आवाज करतस काय. हा प्रायव्हेट आम्ही बुक करेल शे, तुम्ही इथला आवाज करा ना कस काय चालय बरं? जरासा हळू आवाज मग बोला ना, माहित छे आमले तुम्ही बी एक पॅसेंजर छे, तुम्ही बी मस्त तुमले बी जाण्याशी कुठेतरी. हा जरासं सुखात जावं कुठे बी, दुसऱ्यासले त्रास देईन तुमले काय भेटावू शका असे म्हणणं असे म्हणणं नाही का? तुम्ही इथला मोठा मोठा ना आवाज करा ना, घेणं नाही देणं नाही.
एवढी मोठी गाडी हा इथे सात आठ लोक बसेल, तुला एकटाले कसा मुंगळा टोचाय राहणार, बाकी असले बरं काही त्रास नाही होई राहणार. हा म्हातारा माणूस आहे, जरासं समजून समजी घ्यावा, अजून जास्त जास्त करस. हो आजी तुम्ही असे कसं काय म्हणणार ना त्यासले काही त्रास नाही. अहो तुम्ही इथला जोर जोरची म्हण राहतात, आम्ही डायरेक्ट अशा कानातल्या हात लायकी जात. हा इथला जोर मा बोलणं पडस का? तो भाऊ बरोबर सांगितलं ना, तुम्ही हळू बोला बरोबर शे, तुम्ही बी कुठे जाण्याशी येण्याशी पण थोडंसं व्यवस्थित ना, दुसरा असले त्रास होय असे तर काही वागू नये नाही का? बरोबर शे का नाही? तुम्ही काय सर्वात नाही किस करी गेल कांजो? हा ते बाय ना चष्मिस्टर मारू नाही चष्मिस्टर नाही एक कान सोडी पाहिजे तिथं डर लंबा पडे असे बापू तू. अरे मरे माय खायचा तुला खादोड नाही खादोड नाही. हा मी कितला बी जोर आहे बोलसू, मला कोणी बोलू शकत नाही. बाय आहे ना तुम्ही तुम्ही बापने टेरे नाही का इथला शानपणा करा ना तटे. हा बाय ना तुम्ही नाही आमना मानवी हक्क कसे तो आम्ही कितला जोर आहे बोलसू, तुला काय घेणं देणं आहे? तुला त्रास होतोय ना तर तू बाहेर जाईन बशी घे. बाय ना तुम्ही जाडा तुम्ही जाडा नाही.
ओ आजला इले समजाडे दे रे ही म्हातारेले. हा हा इले कथा बी काय की जास रे तू, इले गरज टाकी देत जावना ना रे. हा आई डोकसले त्रास देत बसत घेणं ना देणं. हा बर नाही नाही काय उपास झालं दररोज.
काय करत भाऊ, घरे दारे सारखंच शेतीनं.
काय पा आजी, उगा मुगारा तुम्ही सुकना प्रवास करू द्या आमले, वट वट काय करू नका तुम्ही. उगारा हो तुम्ही, उगारा ना, तुम्ही काय घे नाही गच्चू बटा नाही.
अय अक्का, बोल दे नाव.
उगा मुगारा रे तू इथला इथला बेंड रे. अहो काय सांगितलं ना बोल दे म्हणे, इथला इथं त्याने कानसोळी पाहिजे नाही काटेवारी. इकडे तू इकडे. ओ आजी तुमने नाही सांगितलं ना हो तो मी काय बैरी बिरी आहे का? हा हे बाय ना तुम्ही मला का टीसीले तुम्ही काढू का बाहेर? म्हातारा माणसं त्रास दिरा घेणं ना देणं बाय ना तुम्ही नाही. अहो चष्मिस्टर बी असं शान आहे, मास्तर येणार तू, तुला अक्कल आहे का काही? हा या बटाटाना काही बी ऐकलेस ना वट वट करत बसस. हा म्हातारा माणूस आहे, ऐकू जास नाही जा, जोराईन बोलणं पडस. हा तुला सारखं आहे का आम्ही नऊ तोरण रक्त आहे का आम्ही ना रे, म्हातारा माणसं आम्ही. हा जरा समजून दिले जावा ना ते नको हे बाय ना तुम्ही नाही आणि वाटा वाटा करी म्हातारे काय अशी कांजो भाऊ चकारा सोडी सोडीच चावळस कधीच चावळस.
अय अक्का,
काय रे?
भूक लागी हो, देना काय खावाले.
आता चंदना तू हा एवढाच भूक लागली का तुला? आता चंदना तू घरून येता आता आता ट्रेन मा बसा तो तुला लागे भूक. इथला कशा खादोडशीत मी बाय ना खादोड तुम्ही खादोड नाही. इकडे तू इकडे ये, तू ना चुपडा धरून उपटस तू इकडे ये तू. हा पोरं इथलं लाडने सांगितलं ना अक्का खावाले दे खावाले दे खावाले दे. हा इथल्या इथलं खावाले देशी काय कमी पडी जाणार आहे हो तुले? पोऱ्याले मागे ना काही देत नाही. हा नाही बाय ना तुम्ही नाही आमना गत का तुम्ही आमना पोऱ्या दक्षात ना अशा टगोरून टगोर शेतस. हा या सापा गत कर द्या तिथला इथला पोऱ्या खावाले मागे ना पोरे देवा ते सोडी. आजी शांत बसा तुम्ही, आमना आम्ही आम्ही बाईक घेतो, तुम्ही काय वटावटा करू नका घेणं देणं उगाम गारा तुम्ही. तोंडे तोंड घेस अजून मोठला माणसा संगे. हा काही वळण बिळण शेका नाही तुमले सर्व असले सर्व असले म्हातारा माणूस संगे तोंडे तोंड घेतोस तुम्ही. तुम्ही आकला जरा असा शरम लाजा काहीतरी शेका नाही. हा ते पोरे खावाले मागे ना खावाले देता नाही. आई झाडा डोल म्हणे तू वच वच करा ना आजी म्हणे. हा हळूहळू बोल म्हणे, समजी घेवा ना का नको काय नको. तो एक अजून मास्तर सारखाशी तिला अक्कल नको का अजून? हा पार केस उडी घ्या तरी अजून अक्कल ना पत्ता येत नाही.
बस कर बाय, बस कर ना. हा काय त्या गरीब माणसातले त्रास दिरायनी उगोमेगी राहत नाही तर पडत नाही. हा घेणं ना देणं घरे दारे सारखंच दिना बाय नाही पशा पण काय लगन करी पस्ताय गो भो घेणं ना देना फार डोकं जवळ होई गे तुझी अक्कल येत नाही. हा गरमा पावा तसे दारमा पावा तसे. हा ती उली बी अशीच बोली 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 पार येडं कर टाकलेला आहे तिनं. हा हे बाय नाही पशा पण इथला केस दवडा घ्या तरी अक्कल ना पत्ता येत नाही अजून. हा म्हणे रातले म्हणे मेहंदी लावायची म्हणे लगनले जाण्याची म्हणे हिनं काय वय ना का आता मेहंदी लावानं. हा
अय जाईडा जास्त काय बोल नको तू. तुला चप्पर उडी गे म्हणजे मी काय करू त्यांना मग आता? हा तो तुना दोष आहे म्हणा दोष आहे का? तुला चप्पर उडी गे मी काय करू? मेहंदी माले लावा नाही म्हणा अजून केस आहे दवळा फुल. हा मी अजून तारून नाही का तू पाय बाय ना तुम्ही पार बुया दवळा घ्या तुना बुया असले लागे तू मेहंदी जराशी.
आई काठीवारी एक बसाडी बिसाडी ना हा वता वतात बंद होई जाई तुम्ही.
हो बाबा बाबा ओ शांत व्हा शांत व्हा, मी टाळते घ्या. हा भांडाले भांडा लागतशी जरासं समजून घेत जाओ तुम्ही बाबा. उगा राहा तुम्ही आता तुम्हाला वय काय तुम्ही करतस काय? हा शांत राहा शांत राहा, मिटाडता घ्या बाबा मिटाडते घ्या, उगा राहा जाऊ द्या. काय शी आता जगनी रीच ती चाललाच शे ते. हा इथलं नाही टेन्शन लेणं पडत बाबा, म्हातारा माणूस आहे चालणारच आहे ते कट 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 कट. म्हातारा माणूस त्यांना करतात रास.
अरे अहो चांगला पन्नास साठ वर्षाचा अनुभव शे. इथं काय ना कटकट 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 करी करी मला एक काठी घेवानी येळपणी, नाही तर अजून तुम्हापेक्षा स्ट्रॉंग राहतो मी, स्ट्रॉंग. हा अशा हालतो नाही डुगू डुगू. हा इच्छा पर अशीच नाही उडी जाईल भाऊ, टेन्शन लिहिली पार उडी गय ती. हा म्हातारी बी सोपी नाही दादा, काय करस.
म्हातारे दिकसच भो तशी बँड रायवळे रे भाऊ.
ओ बाबा, जाऊ द्या, ओ मिठाड घ्या, ओ मिठाड घ्या ना. हा बरं, तुम्हाला पाय आमले शौक पडी जाईल ना, ते लग्न करा का नाही आम्ही म्हातारपणी बी आमले अशाच नको त्रास बिन घेऊन देणार ना. ओ बाबा, मिठाड ते घ्या, जाऊ द्या मर्द्या, मिठाड ते घ्या जरासं, सारखं सारखं तेच नाही लाई धरू हो नाही का?
मीठ न गडा भाऊ.
अरे पोऱ्यासवन काय सांगू तुमले, घरे दारे सारखं शे तर अशी कुठे चार पावनास मा खाल मान गाळानी पाहिजेस काय करवा. हा असे येडाना पसारा भेटे गया घेणं देणं आयुष्य ना खराब करी गेला. हा एक मस्तपैकी बेटी राणी होती काळी सावळी बाई, ती काही नाही आई बुरा कातडाना मागे पण होत आहे अशा अवलादी निघी काय करवा. हो आपले बी देव सुचाडस, आपले अक्कल नाही, आपण काय करवा काय नाही समजस नाही ते आपले देवा ना ते वही जास काय करवा भाऊ. एक दिन नाही शे, दररोज ना सारखंच दररोज ना सारखंच. तिला अशी समजस नाही की अहो माणूस कोण शे काय शे नवरा शे काय शे. हा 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 गरमा दारमा तसेच. अरे ठीक शे गरमा बोलणी तर ठीक शे, पण बाहेर चार लोकच नको बोलून तू. हा आम्ही बी काही इज्जत येणार आहो. हा असे कठे बी काय बी बोलणं सुरू कर देस माणूस लागे नाही उठवते, मग चार लोकच काहीच राहत नाही भाऊ.
बस करा हो, बस करा ना. हा काय माणूस एक दोन शब्द तोंडातून निघा तर पार करणार जर करणं लायक घेणं ना देणं. हा जरा समजून दिले जावा ना, म्हातारा माणूस आहे, चालवू ती. हा तुम्हाला गत आहे का? माणसासारखा नाही राहत, काहीच मग बदल राहत, काहीच मग घडाव राहत. हा तुम्हाला नाही समजस का ती? ओ आजी बरोबर आहे ना हो. तुम्ही त्या बाबाले काही काही काय काय बोलतस, बाबा कस काय केली बरं? हा बिचारा गरीब बाबा, त्यांना वय कितलं चालू आहे आज, सत्तर ना पुढे वय आहे त्या बाबानं. जाई ना एखाद दिवस उपडाई बिपडाई काय करली शात तुम्ही? चला बापू टीसी आगा टीसी आगा, काय चालू आहे तुमनं? आजूबाजूने भयान तक्रार आहे आमले. हा शोर शराबा चाल रहा ना म्हणे तटे. का हो दादा तुम्हाला जास्त आवाज येणार ना तटे, तुम्ही मास्तर आहेत ना हो. हा समजून दिले जा जरासं, काय भानगडी करा ना तुम्ही ट्रेन मा. त्या म्हातारा माणसं देखील आहे, तुम्ही किती शांत बसलेत त्या, तुम्हाला आवाज जास्त येणार ना साला माले. वा तुम्ही बाय ना मारू. ए भाऊ असे नाही रे दादा, अरे त्याच भानगडी चालू आहे त्या आम्ही मिटाडी राहणार रे भाऊ. अय दादा तुम्ही कदा चावळी राहणार रे? का हो आजी कायच म्हण राहणार भाऊ, खरं आहे का ते? हा रे भाऊ जरा सकाळी दोन तीन शब्द वेगात आमना काय विषय नाही, तू काय लोड लिहू नको, जाऊ दे मोर दे, आमना आमना मत ते मिटाडी लिहिदा आम्ही, तू काही टेन्शन घेऊ नको भाऊ, तुम तुला कामकडे लक्ष दे तू. हो काय पैसा बिसा खावा बिवाल पैसा देऊ का तुले सांग, जावं तू. हा खुल्या आम रिश्वत? ओ आजी तुम्ही तर भयान बेकार येतो, मी चाललो इथून.
हॅलो.
का आत्या, पोची गयात का?
हा, पोची गाव ना बाई, ट्रेन माशी आजू पोचा उशी दहा मिनिटात पोची जासू.
बाबा ते शेतस ना सोबत?
म्हातारे म्हातारे बी सोबत आहे ना, सर्वां सर्व एकत्र शेत आम्ही. मस्त जोडीदार भेटलो होता आमना जुना पुराणा बाबा ना, मग चावा बोलणं चालू शे त्यासनं. म्हातारे बी लबाड शे. मग लबाड म्हणजे लोक तशाच राहतस म्हाताऱ्या बाया.
उगाच राज भो सुटाय बिटाय आजू.
बोल ना, काय म्हणस?
अहो, मी म्हणतो तुम्ही सर्व आठे वस्तू का टाकी घ्या, नुसता कोल्या आत घ्या तुम्ही, बाकीना सर्व वस्तू आमना इथेच राही घ्यात. मग तेच ना, आम्ही काय करा ना आता?
राय घ्यात मग काय ते ट्रेनवर पाठवी दे ना, आम्ही स्टेशन उभा राहत असतो ताई लिहिले सुट ना इथला काय त्यांना मग लोड लिहावं ना काम. यमुनाबाई कमळाबाई त्या गयात कशातच मग अजून नसतील गयात बुवा, त्याला काय रावा नाही आवडत तुम्हाला आटे तटेच होतीन त्या. मी म्हणस मला सांगितलं राहतात त्या रातले म्हणे तुझं आका म्हणे जाऊ नको जाऊ नको म्हणतं, नको बहीण जाऊ दे, काय किती दिवस रास म्हणतं, आता महिना होई घ्या, किती दिवस रास म्हणतं तुम्ही राहा म्हणता, आता तुम्ही काय चार पाच दिवस येणार म्हणतं तुम्ही इसन राहा बहीण म्हणतं तुम्ही, आता आम्ही जातच म्हणतं, कसे शे जास्त दिवस राहिले आम्हाला आवडत नाही ना त्यामुळे जाऊ द्या म्हणता, राहा तुम्ही, तुम्ही कोणचे काय शे नाही का, राहा म्हणतो, काय कुठे जाता येत नाही काय नाही, राहा एक ठिकाण मस्त अजून दीड एक महिना मस्तपैकी आरामशीर. हो, जोपर्यंत आपण मन भरत नाही तोपर्यंत राहा, मग जा म्हणता आरामशीर तुम्हाला तुम्हाला घर. आता म्हणे कसे होतं मी मस्त थांबलो महिना दीड महिना, मग आता माणूसला कटाळा यावा लाग्या, मग माणूस काय म्हणा जाऊ द्या चला बुवा आपला आपला आटे नाही का, बरोबर शे का नाही, त्यामुळे म्हणतं चला.
हा, मी तसे तसे सांगेल शे, त्या म्हणत राहतस म्हणे, आम्ही तसे काही नाही म्हणे, पण कसे म्हणे दवाखाना चालू राहस म्हणे, ते अजून पैसा टक्का ते का ना काय आणणार म्हणता, तुम्ही काहीच काळजी करू नका, काहीच टेन्शन घेऊ नका काम नाही म्हणतं. हो म्हणतं आमना इकडे बाई डॉक्टर बरोबर शेत म्हणतं, आमना इकडे काय डॉक्टरच ना काळ पण नका गण बारी बारी डॉक्टर म्हणतं, आठेच उपचार करी घेत म्हणतं आपण, काय कुठे जावं नाही गरज नाही, काही नाही, घेणं नाही देणं नाही. हा आपला आठे गण बरोबर डॉक्टर म्हणतं, आठे गण बरोबर दवाखाना शेतच, काही गरज नाही म्हणतं, ते कला गोळ्या काळ्या घेऊन आपला आठे सर्व शेण काय घेत बसा ना बळेस. हो.
हा बहीण काय करस, ते बी अशी दुखू खूप शकत दोघी बहिणी, राहू दे मग काय करत आता नाही का, तुम्हाला इकडे डॉक्टर चांगला चांगला शेतच चांगला उपचार होई जाईल. हं? तेच म्हणतं काय रास दे ना आता म्हातारा माणसाच तसेच रास, गडेक मा असे गडेक मा तसे, गडेक मा चांगला गडेक मा वांगला. हा आता महिनापाशी काय होईल ना तर आता गुडघा दुखी राहणार, काय करत बहीण. अहो एक ठिकाणी बसेल बशी तसेच काम राहत, हालचाल राहिले ना माणूस नाही तर ते चांगला राहत बहीण. असे बा बेकार काम आहे असते एकदम बोगस कसे राहत बहीण. आता ते म्हातारपण छे ते येईल छे तर आता त्याला सांगू जाणार सोडे नाही का. हो कितला हात पाय दुखणार तिथलं काय होईना, काय करता आता त्याला नाही इलाज शे, हालचाल करायशिवाय पर्याय नाही. चला म्हणतो मग आम्ही बी आता जायना ना होत एस टी मग आपलं ट्रेन माशातच गेल्यावर मग करतो तुला फोन आम्ही, तशा कोणावर सांगितलं करणार पडे आम्ही काय मोबाईल मोबाईलनं काय जमत नाही ना बहीण, त्यामुळे.
चाला या का मग, घर गेल्यावर फोन करा, नाही ते मी करसोच बाजून, तो काही विषय नाही. चालेल, जा मग हळू जा.
तर भाऊ सोन एक शब्द ना अनेक शब्द वेग्यात म्हातारे पार मागे लाग ती घेणं ना देणं. हो, तिले म्हणतं बहीण असेच बहीण तसेच, बयान समजावण्याचा प्रयत्न केला, पण म्हातारी म्हातारी डायरेक्ट डोकावरली होती. लोडच घ्यावा ना काम नव्हतं बा म्हणतं. अजून एखादा शब्द बोलून म्हाताराना का हातातून काठीस की मारे बिरे फेकाय म्हणतं. जाऊ द्या मर द्या उगा मग राही मग काय.
आणि असे तुमले भेटणार भाऊ म्हातारा माणसं कसं तर डोकं अजिबात लावा नाही. हो, कसे राहते वय माना मानले ते जास्त वटावटा करत बसत घेणं देणं वाढवा करापेक्षा एक शब्द वाटे ऐका ना दुसरा कान वाटे सोड द्या, एक कान वाटे ऐका ना दुसरा कान वाटे सोड द्या, असे करा ना. हो, तर तुला अशाच व्हिडिओ पाहिजे होते ना तर आपल्या चॅनलवर भेटत जातात बरं का. आपल्या चॅनलवर आज दीडशे नावर व्हिडिओ टाकायला जायला शेतच आपल्या यूट्यूब चॅनलवर. त्या तुम्ही अजून पाहायला बी नसते मी म्हणत आहो. तुम्ही पहिलाच व्हिडिओ पाहतस का दुसरा व्हिडिओ पाहतस काय आम्ही सांगता बी येणार नाही. पण आमना व्हिडिओ एकदम अशा खास अशा दररोज जीवनातील नवीन नवीन घडामोडी त्या हाई ते त्यावरच आपला व्हिडिओ बनवून जातोस. हो, तर तुम्ही आपला अजून बाकीना व्हिडिओ बी पाहिला नसेल ते बी पाहि घ्या आणि कशा वाटणार ते आम्हाला कमेंटमा सांगत जा. आणि मेन मुद्दा म्हणजे आपला आजपर्यंत एवढा व्हिडिओ टाकाय घ्या म्हणजे कोणताच माणूस असे मनवर धरत नाही की बा जाऊ द्या एखादा अहिराणी कलाकार आपला पुढे जायला ना त्याला सपोर्ट करवा का काय, तो काही विषय घेच घेणं दिला नाही. आम्ही फक्त व्हिडिओ पाहिजे बोन जाऊ दे बस म्हटलं. अहो तसे नका करत जाऊ. कसे शे आपला अहिराणी एखादा कलाकार तर पुढे जायला ना त्याला जाऊ द्या, अशाच व्हिडिओ आपले भेटतच. हो, आता आपली भाषा ना व्हिडिओ जरासा कमतरता अनुभवी राहणे तर आपली भाषा पण अशी पुढे गेली पाहिजे की नाही. हो, हां, असे थोडंसं लोक असले ज्ञात पाहिजे की बा आपला पण व्हिडिओ शेतस आवड निर्माण होस. हो, काय काय बाहेर टेन्शन मारत त्यातले आपला व्हिडिओ दाखड द्यात ना त्या डायरेक्ट टेन्शन मुक्त होई जातील. हो, हा गॅरंटी शे आपली. आणि काय करण्याचे भाऊ तुम्ही फक्त आपलाच व्हिडिओ पावा घ्या ना, बॅक गेल्यानंतर सबस्क्राईब नाव त्याचे ऑप्शन बटन रास यूट्यूबले. हो, तरी फक्त काय करा ना क्लिक कर द्या ना, जेणेकरून काय होत माहिती का, पहिल्यापासून आम्ही सांगतो ना कटाळा यावा लागत सांगे सांगे आता ते सबस्क्राईब बटन रास ना तरी फक्त दाबी द्या, जेणेकरून आम्हीच नवीन नवीन व्हिडिओ टाकत राहतस, नवीन नवीन व्हिडिओ येतस भारी भारी. आता डेली एक व्हिडिओ येस म्हणजे दररोज ना एक व्हिडिओ. तर त्यांना एक फायदा अशाशी की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक केलं म्हणजे फक्त सबस्क्राईब करा आणि गरजशी. आता तुम्ही बॅक गेल्यानंतर एक सबस्क्राईब नावानं ऑप्शन आहे त्याने क्लिक केल्यानंतर असे ना तरी क्लिक कर तर तुम्हाला आमना नवीन नवीन व्हिडिओ येत जातस. म्हणजे कसे आता तुम्हाला सांगितलं कडस समजा तुम्ही सबस्क्राईब करायचे आपले चॅनल. हो, आम्ही सकाळी दुसरा नवीन व्हिडिओ टाका तर त्यांनी तुम्हाला माहिती मिळेल किंवा नोटिफिकेशन किंवा माहिती म्हणजे आपलं मेन मुद्दा म्हणजे मेसेजतर्फे तुम्हाला समजेल की अहिराणी tufan ahirani या यूट्यूब चॅनलवर नवीन व्हिडिओ लागेल छे बुवा, एकदम ब्रँडेड व्हिडिओ. आपला तुम्ही थंबनेल पाहिजे लगेच क्लिक करी घेतास लगेच तुम्ही आपला व्हिडिओ पाहिजे घेतास, तो काही विषय नाही बुवा. पण आपला व्हिडिओ यस तर त्यांनी तुम्हाला माहिती मिळस, जेणेकरून आपण त्यांनासाठीच ते सबस्क्राईब नाव सांगितलं ना तुम्ही. फक्त आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन वर्षात किंवा जुना वर्षात तुम्ही आपला व्हिडिओ पाहता वर्षात किंवा नाही पाहता वर्षात पण आता पाहिला ना तर तुम्ही त्या आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करी घ्या, कोणाकडून तरी करी घ्या, ब अबो म्हणा यूट्यूबला सबस्क्राईब करायला ना करी घ्या तेवढं.
आपला पहिले बी सांगा, आता बी सांगा, अहिराणी कलाकार पुढे जरा ना जाऊ द्या. हो, त्याला पुढे नेवाना प्रयत्न करा. तुम्हाला सपोर्टचे बाकी काही विषय नाही. तुम्ही जर आपला व्हिडिओ पाशात तर अजून आपण आपण प्रेरणादायी असतो, अजून आपला शक्ती अजून मोटिवेशनल असतो, तो काही विषय नाही. तर तुम्हाला आपला खरोखर व्हिडिओ आवडणार व्हिडिओ लाईक कर द्यावा ना आणि चॅनलला परत एकदा सबस्क्राईब कर घ्या ना.
आणि बस वन हा व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक होता. यांना जेवढाही घटना घडेल छे तेवढा सर्व काल्पनिक होतात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ मनवर घेवा नाही. आणि आपला व्हिडिओ आवडला आपला व्हिडिओ लाईक कर द्यावा ना. तर आपला आजीबाई आता बोलतील, त्यासनं तुम्ही दोन शब्द ऐकी घ्या.
तर ऐकी घ्या, फोनवर बोलताना असे ना हळू बोला ना, हळू. हो, जोरात बोला ना, अजिबात काम करा नाही. हं? फोनवर बोलताना हळू बोला ना. तुम्ही पाहा ना, एक फोनमुळे इथला डांगडो वे घ्या, घेणं नको आणि देणं नको. हो, ते म्हातार पाके शांत बसेलची, त्याकडे थोडं लक्ष राहू द्या आणि व्हिडिओ लाईक कर द्या आणि चॅनल सबस्क्राईब करी घ्या. तर भाऊसवन पुढला व्हिडिओ एकदम धमाकेदार आहे, तो तुम्ही पाहायला विसरू नका. तो परत जय खानदेश भाऊसवन, पुढला व्हिडिओ बी एकदम धमाकेदार आहे, तो अजिबात पाहायला विसरू नका. जय खानदेश भाऊसवन, भेटू एक पुढला नवीन धमाकेदार व्हिडिओ मा. तोपर्यंत कुठे जाऊ नका, घेऊ नका. tufan ahirani चॅनलला विसरू नका आणि व्हिडिओ पाहायला बी विसरू नका. जय खानदेश भाऊसवन.